नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे अत्यंत धक्कादायक आणि माणुसकी हरवली आहे का याचा विचार करायला लावणारी. याचं कारण म्हणजे नऊ महिन्यांच्या गर्भवती महिलेची कोरोना चाचणी न झाल्यानं या महिलेला कूपर हॉस्पिटलमध्ये घ्यायला नकार दिला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही गर्भवती महिला नऊ महिने पूर्ण झाली झालेली होती आणि ती डिलिव्हरी करता इथे आली होती, पण कोरोनाची चाचणी झाली नाही असं कारण सांगून तिला रुग्णालयातही कोणी घेतलं नाही. मुलुंडमधल्या मालाडमधली ही घटना आहे. रात्रभर ही महिला अक्षरशः हॉस्पिटलच्या चकरा मारत होती, पण कोणीही तिला दाखल करून घेतलं नाही. दरम्यान ओशिवरा हॉस्पिटल डागडुजी करता बंद करण्यात आल्यानं या महिलेवर गोरेगाव इथल्या टोपीवाला हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू करण्यात आले. पण जेव्हा ही नऊ महिन्यांची गर्भवती झाली तेव्हा गोरेगाव टोपीवाला बी एम सी हॉस्पिटलनं तिला कूपर हॉस्पिटलमध्ये जायला सांगितलं. त्यात या महिलेला रात्रीपासून त्रास सुरू झाला, त्यामुळे ती महिला ला तिचे पती घेऊन कूपर हॉस्पिटलमध्ये गेले, पण कूपर हॉस्पिटलमध्ये त्यांनी कोरोनाची चाचणी झाली नाही, त्यामुळे रुग्णालयात दाखल करून घेणार नाही असं सांगितलं. अक्षरशः त्या महिलेला या नऊ महिन्यांचं बाळ पोटात घेऊन चकरा माराव्या लागलेल्या आहेत. माणुसकी हरवली आहे का आपण? इतकं इतके माणुसकी शून्य झालेलो आहोत का? वैद्यकीय क्षेत्राला भूषण वाटणारी ही घटना आहे का? नक्कीच वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासणारी ही घटना आहे. एकीकडे डॉक्टर्स असतील, आरोग्य सेवक असतील, जीव ओतून आपलं काम करतायत, काहीही इतर विचार न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता उपचार करतायत, पण दुसरीकडे या अशा गोष्टींमुळे मात्र खरोखरच माणुसकी कुठे गेली आहे असा प्रश्न पडतोय.
मेरे नौ महीने पूरे हो चुके हैं, पर अभी मुझे अभी तक ट्रीटमेंट नहीं मिला है। मुझे तकलीफ़ है, पाँच दिन से हॉस्पिटल जा रही हूँ आ रही हूँ, पर कोई कुछ रिस्पॉन्स नहीं दे रहा। करूँ तो क्या करूँ मैं, कहाँ जाऊँ?
मेरा नाम मुदस्सर है, मेरी वाइफ का नाम ज़ैनब है. इसकी डिलीवरी का टाइम आ गया है, नौवां महीना चालू है. जोगेश्वरी के अंदर बी एम सी का हॉस्पिटल है जो लेडीज़ का, जिधर डिलीवरी होती है, उधर उसका नाम डाला था, पर वो हॉस्पिटल बंद होने की वजह से हम लोग को उधर से ट्रांसफ़र दिया गया टोपी वाला हॉस्पिटल में, जो गोरेगांव के अंदर है, गोरेगांव वेस्ट के अंदर. उधर भी आज गए, उधर हमको आज एडमिशन दे दिया गया. कल हम लोग को बोला गया आपके वाइफ की डिलीवरी हो जाएंगी, पर आज जाने के बाद एडमिशन लिखने के बाद भी एडमिशन नहीं लिया गया. उधर से हमें भेज दिया गया कूपर हॉस्पिटल. कूपर हॉस्पिटल में इमरजेंसी में आने के बाद भी वो इधर वाले बोलते हैं कि अगर वो हॉस्पिटल अगर बंद हो जाता है तो हमने दूसरे हॉस्पिटल का ठेका, बी एम म्यूनसिपालिटी हॉस्पिटल का ठेका नहीं लिया, आपको वही हॉस्पिटल में जाके वही डॉक्टर से इलाज कराना होगा, इधर आपका इलाज नहीं होगा. अगर आपको इलाज करना है तो एक हफ्ता रुकना होगा और वापस सोनोग्राफी, ब्लड चेकिंग सब हमारे हिसाब से करनी होगी, और करके हमें भेज दिया. अभी मेरे पास दूसरा कोई उपाय है ही नहीं, मैं इसको ऐसा छोड़ नहीं सकता. मेरे को भी कर्ज उधार लेके मेरे को प्राइवेट हॉस्पिटल में जाके इसकी डिलीवरी करानी होगी, मेरे पास दूसरा चारा नहीं है. सिर्फ हॉस्पिटल सिर्फ नाम का रह गया है, इसके अंदर कोई भी हेल्प नहीं हुई है मेरी.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, खरोखर हे सगळं धक्कादायक आहे, किती भयानक आहे की रुग्णांना तुम्ही नाकारताय. नऊ महिन्याची गर्भवती आहे आणि तिला हॉस्पिटल सांगताय की एक आठवड्यानंतर आम्ही उपचार करू, कोरोनाची चाचणी झालेली नाहीये, सोनोग्राफी वगैरे सगळ्या ज्या गोष्टी त्या आमच्या हिशोबाने करू. हे किती भयानक आहे. आत्ता या महिलेची प्रकृती कशी आहे?
केतकी.
अ, अजित अजित मी थांबवते तुला, कारण एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपल्याकडे आलेली आहे. सुशांत सिंह आत्महत्या प्रकरणामध्ये सीबीआय चौकशी.